पिंपरी चिंचवड तेरा ठिकाणी दूषित पाणी, जीबीएस धोका. पिंपरी चिंचवड तेरा भागात पाणी पिण्यास अयोग्य. पिंपरी चिंचवडमध्ये तेरा ठिकाणी जीबीएस धोका, पाणी दूषित. पिंपरी चिंचवड दूषित पाण्यामुळे जीबीएसचा धोका. दूषित पाण्याद्वारे जीबीएसची लागण होण्याची शक्यता असल्याने महापालिकेने या भागातील पाण्याची पुन्हा तपासणी करण्याचा निर्णय घेतला. गुइलेन बॅरे सिंड्रोम या आजाराचे रुग्ण वाढत असल्याने महापालिकेने शहरातील तेवीस ठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी पुण्यातील राज्य आरोग्य प्रयोगशाळेत पाठविले होते. त्यापैकी थेरगाव, पिंपरी, काळेवाडी, अजमेरा, दिघी, ताथवडे, मोशी, भूमकर वस्ती आदी तेरा परिसरातील पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल आला आहे. दूषित पाण्याद्वारे जीबीएसची लागण होण्याची शक्यता असल्याने महापालिकेने या भागातील पाण्याची पुन्हा तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे. पिंपरी चिंचवड शहरात जीबीएस आजाराचे सतरा संशयित रुग्ण आहेत. त्यापैकी एकाचा मृत्यू झाला आहे. वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने शहरातील पाणी तपासणीची मोहीम हाती घेतली आहे. या आजाराची प्राथमिक लक्षणे आढळलेले संशयित रुग्ण ज्या भागात वास्तव्य करतात त्या परिसरात महापालिकेद्वारे नळामार्फत पुरविल्या जाणारे पाण्याचे नमुने तपासण्यात येत आहे. त्यानुसार शहरातील तेवीस ठिकाणचे पाण्याचे नमुने तपासणीसाठी पुण्यातील राज्य आरोग्य प्रयोगशाळेत पाठविले होते. त्यापैकी थेरगाव, पिंपरी, काळेवाडी, अजमेरा, दिघी, ताथवडे, मोशी, भूमकर वस्ती, संत तुकाराम नगर परिसरातील पाणी पिण्यास अयोग्य असल्याचा अहवाल आला आहे. महापालिका जलशुद्धीकरण केंद्रात पाणी निर्जंतुकीकरण केले जाते. विविध शास्त्रोक्त प्रक्रियांचे अवलंबन करूनच शहरामध्ये पाणी पुरवठा केला जातो. पाणी निर्जंतुकीकरणासाठी आवश्यक असणारे वापरण्यात येते. नागरिकांना शुद्ध पाणी मिळवण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्राकडून अत्यावश्यक प्रक्रियांचे अवलंबन करण्यात येत आहे. अत्याधुनिक पद्धतीने पाच टप्प्यात पाणी शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जाते. क्लोरीन टाकून पाण्यातले जंतू मारले जातात. त्यानंतरच पाण्यात लिक्विड मिसळले जाते. फिल्टरने पाणी स्वच्छ केले जाते. त्यानंतर शुद्ध टाकीमध्ये पाणी सोडले जाते. या टाकीत पाणी सोडताना निर्जंतुकीकरण करण्यासाठी आवश्यकतेनुसार लिक्विड क्लोरीन सोडला जातो. त्यानंतर प्रयोगशाळेत दर महा दर दहा मिनिटाला पाण्यात क्लोरीन आहे की नाही याची तपासणी केली जाते. त्यानंतर हे जलवाहिन्यांद्वारे नागरिकांना वितरित केले जाते.